मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या टेक्निकल मराठी गुरु या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, पंतप्रधान पीक विमा योजनेतील गेल्या वर्षीचे खरीप व रब्बी हंगामातील रखडलेले जे दावे होते त्यांची नुकसान भरपाई ही आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात सुरुवात झालेली आहे. तर आपले केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंग चौहान व आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते जो काही नुकसान भरपाई वाटपाचा मुख्य कार्यक्रम आहे तो राजस्थानमधील झुंझुनू येथे पार पडलेला आहे. तर या कार्यक्रमाअंतर्गत जे लाभार्थी शेतकरी आहेत ज्यांचा विमा हा रखडलेला होता अशा लाभार्थ्यांना त्यांच्या खात्यावर DBT मार्फत ही रक्कम जमा करण्यात जी जी प्रक्रिया आहे ती सुरुवात झालेली आहे. तर काही शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा झाली आहे, तर काही शेतकरी जे राहिलेले आहेत अशा शेतकऱ्यांना येत्या 7 ते 8 दिवसांमध्ये त्यांच्या खात्यावर सुद्धा ही पीक विम्याची जी काही रखडलेली रक्कम होती ती आता जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकत असतो. धन्यवाद मित्रांनो.